Vande Maharashtra T V news, आवाज सर्वसामान्यांचा.
ब्रेकिंग न्यूज. ज्ञानरूपी धनातूनच खरे श्रेष्ठत्व प्राप्त होते, प्राध्यापक अण्णा माळी. सर्वांगीण प्रगतीचे एकमेव साधन, प्रभावी शस्त्र आणि अस्त्र म्हणजे ज्ञान होय. बहुजनांच्या प्रगतीची दालने उघडण्यासाठी महात्मा ज्योतिबा फुले आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांनी मुलींसह वंचित पीडित घटकांसाठी शिक्षणाची दारे खुली केलीत. प्रतिकूल परिस्थितीतही ज्ञान संपादनाचा ध्यास घेतल्यासच खरे श्रेष्ठत्व प्राप्त होते, असे प्रतिपादन महात्मा फुले विचार मंचचे प्रदेशाध्यक्ष प्राध्यापक अण्णा गजमल माळी यांनी केले. देवपूर धुळे येथील आदर्श माध्यमिक विद्यालयात क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले जयंतीनिमित्त आयोजित कार्यक्रमात ते प्रमुख पाहुणे म्हणून बोलत होते. सावित्रीबाईंच्या जीवन कार्यावर प्रकाश टाकताना त्यांनी विद्या ज्ञानाचे महत्त्व अधोरेखित केले. सावित्रीबाईंच्या शब्दात, विद्या हे धन आहे रे श्रेष्ठ साऱ्या धनाहून, तिचा साठा जयापाशी श्रेष्ठ तथा मानती जन. या ओळीच्या माध्यमातून त्यांनी विद्यार्थ्यांना ज्ञानार्जनाची प्रेरणा दिली. Doctor A P J Abdul Kalam आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे उदाहरण देत प्रतिकूल परिस्थितीतही सातत्याने शिकण्याचे आवाहन केले. मुलींनी पोथी पुराणातील कर्मकांडाऐवजी सावित्री आईंचे व्रत घेऊन शिक्षणाद्वारे जीवनात प्रगती करावी, असा मौलिक संदेश त्यांनी दिला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थेचे सचिव सन्माननीय ॲडव्होकेट बाळासाहेब सुनीलजी सोनवणे होते. अध्यक्षीय समारोपात त्यांनी विद्यार्थ्यांशी संवाद साधत प्रबोधन केले. मुख्याध्यापक बापूसाहेब ज्ञानेश्वर सोनवणे यांनी मान्यवरांचे स्वागत केले. ज्येष्ठ समाजसेवक नामदेवराव जाधव व इतर मान्यवरांच्या हस्ते विद्यार्थ्यांना खाऊ वाटप करण्यात आला. यावेळी विद्यार्थ्यांनीही सावित्रीबाई फुले यांच्या कार्यावर प्रभावी भाषणे सादर केलीत. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी विद्यालयातील सर्व अध्यापक व अध्यापकेतर कर्मचारी बंधू भगिनींचे मोलाचे सहकार्य लाभले. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी रवींद्रदादा सोनवणे, धुळे.
अतिशय गरीब डॉक्टर A P J Abdul Kalam आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, दुसऱ्याच्या लाईटावर अभ्यास करणारे, त्यांनी ज्ञान सावित्रीबाईंनी जे घ्यायचं द्यायचं ठरवलं ते घेतलं आणि संपूर्ण जगामध्ये ह्या दोन व्यक्ती आज माननीय आहेत, वंदनीय आहेत. ते नसले तरी त्यांची पूजा आज केली जाते. म्हणून आपण काय केलं पाहिजे? सावित्रीबाईंनी आपल्यासाठी ज्ञानाची जी कवाडं उघडली त्या कवाडांमध्ये शिरून ज्ञान संपादन करणं हेच आपलं पहिलं आद्य कर्तव्य आहे. आणि ह्या ज्ञानासाठी आपण जसे आंबेडकरांना खायला नव्हतं, जेवण काही काही वेळा मिळत नव्हतं तरी ते अभ्यास करत होते, तसे आपण आजच्या दिनी प्रतिज्ञा करूया की सावित्री मातेने आम्हाला जी दारं उघडली केली ज्ञान संपादनाची, ती आम्ही पुरेपूर अगदी त्या गोष्टीचा लाभ घेऊ, ज्ञान संपादनामध्ये पुढे राहू आणि आज इथे मला तीन चारच विद्यार्थिनी दिसत आहेत, परंतु भावी काळामध्ये या तीन चार लाखांच्या प्रतिनिधी करू शकतील अशी शक्ती त्यांनाही प्राप्त हो. लक्षात घ्या मुलींनो, सावित्रीबाईंचं व्रत तुम्हाला निभवायचं आहे. पोथ्या पुराणांचं व्रत निभू नका. सुशिक्षित होऊन कोणतं व्रत घ्या? सावित्री मातेचं व्रत घ्या. आपणा सगळ्यांना या दिनी मी या ज्ञान संपादनाच्या कामी शुभेच्छा देतो. पुन्हा तुम्ही किती ज्ञान
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.